पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, मना पाविजे सर्व ही सौख्य जेते, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे, विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम. मंडळी, समर्थ या श्लोकामधून पुन्हा एकदा मानवी मनाला उपदेश करतात. वारंवार वारंवार वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उदाहरणं, वेगवेगळे दृष्टांत देऊन ह्या मनाला विचारी बनवण्याचं काम समर्थांनी वेगवेगळ्या श्लोकांच्या माध्यमातून केलेलं आहे. या श्लोकामध्ये मंडळी समर्थ असं सांगतात की हे मना, ज्या ठिकाणी सर्व सुखाची तुला प्राप्ती होणार आहे, जी गोष्ट तू केल्यामुळे तुला सर्व सुख मिळणार आहे, त्या ठिकाणी तू आदरपूर्वक श्रद्धापूर्वक लक्ष ठेव आणि तीच गोष्ट तू करायसाठी प्रवृत्त हो, असं समर्थाचं या ठिकाणी सांगणं आहे. मना पाविजे सर्व ही सौख्य जेते. मनुष्य जीवनामध्ये माणसाला सुखाची गरज असते. नवे नव्हे तर सुख हे माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, ते प्रत्येकाला मिळालंच पाहिजे अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. परंतु मनुष्याला सुख मिळतंच असं नाही, आणि मिळालं तर ते अतिशय अल्प प्रमाणात मिळतं. तुकाराम महाराजांनी त्याच्याबद्दल सांगत असताना असं म्हटलंय की माणसाला सुखाची प्राप्ती किती होते आणि दुःख किती असतं. महाराज म्हणतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. या संसारामध्ये सुखाचा जर विचार केला तर ते अतिशय अतिशय क्षुद्र प्रमाणात, अतिशय लहान प्रमाणात आपल्याला मिळतं. म्हणजे किती? त्यांनी तुलना केली, एका बाजूला पर्वत डोंगर आणि दुसऱ्या बाजूला एक जवसाचा दाणा. आता या दोन्हीची बरोबरी तर होऊ शकते का? अतिनगण्य असं त्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल की जो संसार, जो प्रपंच मनुष्य सुखाच्या प्राप्तीकरता करत असतो, पण तो जन्मभर करून सुद्धा त्याला अतिशय नगण्य किंवा आभासी सुख मिळत असतं. हा प्रत्येकाचा अनुभव आहे. आज रिटायर झालेल्या कोणत्याही मनुष्याला जर आपण विचारलं की बाबा इतकी वर्ष तुम्ही केलं, इतकं सगळ्या खस्ता खाल्ल्या, पण तुमच्या आज मनाची अवस्था काय आहे, तर ते म्हणतील काही नाही बाबा, शून्य आहे, सगळं शून्य आहे म्हणतील. का? हा संसारच असा आहे. तुकाराम महाराजांनी दुसऱ्या एका अभंगामध्ये असं म्हटलंय, सर्व सुखाची या आशा जन्म गेला, सर्व सुखाची या आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा शिन पावला, हिंडता दिशा शिन पावला, माया वेष्टीला जीव माझा. तुकोबाराय सांगतात की सर्व सुखाची या आशा जन्म गेला. सुखाच्या आशेमध्ये सगळा जन्मच्या जन्म जातो, पण वास्तवामध्ये त्या सुखाची प्राप्ती होत नाही असा अनुभव आहे. तेव्हा ह्याचं कारण जर काय असेल तर ते कारण समर्थाने या ठिकाणी असं सांगितलं की बाबा, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती होते त्या ठिकाणी आपण लक्ष ठेवत नाही, म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि जिथं सुखाची प्राप्ती होत नाही त्या ठिकाणी मात्र आवर्जून अतिशय मनापासून मनपूर्वक आपण प्रयत्न करत राहतो, प्रयत्न करत राहतो, अगदी रक्ताचं पाणी करून आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. पण जिथं जे नाही तिथं ते प्राप्त होईलच कसं, हा नियम आहे ना. जुने कीर्तनकार एक दृष्टांत सांगतात की पूर्वीच्या काळामध्ये वाकळ शिवण्याचा प्रकार बायकांच्या मध्ये खूप असायचा. आता त्या वाकळा बंद झालेल्या आहेत, पण ते वाकळ शिवत असताना खूप कष्ट आणि खूप सायास करावे लागायचे. तर एक आजीबाई वाकळ शिवत होत्या आणि वाकळ शिवता शिवता त्यांची सुई जी कुठं आहे ती हरवली, सापडेना. सुई सापडेना म्हणताना बराच वेळ शोधला, न सापडल्यामुळे निवांत बसल्या, दुसरी कामं केली आणि संध्याकाळच्या वेळेला रस्त्यावरचे डांबावरचे दिवे लागले. दिवे लागल्यानंतर त्या आजीने विचार केला की आता दिव्याचा खूप मोठा उजेड पडलेला आहे, तिथं आपण शोधावं. म्हणून त्या डांबाच्या दिव्याखाली रस्त्यावरती त्या मातीमध्ये शोधू लागल्या. बराच वेळ शोधाशोध केला. तेवढ्यात एक दोघं रस्त्याने जात होते. त्यांना असं वाटलं की आजीबाईंचं काहीतरी हरवलंय वाटतं, आपण त्यांना ते शोधून द्यावं. म्हणून त्यांनी त्या आजीला विचारलं की आजीबाई, काय हरवलंय तुमचं, काय पडलंय का, काय पैसे वगैरे पडलेत का? ते नाही रे बाबा म्हणे, माझी वाकळ शिवण्याची सुई हरवलेली आहे. ते दोघंही खाली बसले, मातीत शोधायला लागले, त्यांनाही सापडेना. बराच वेळ गेला. एकाच्या लक्षात आलं की आजींना विचारावं की आजी, तुमची सुई नेमकी कुठं पडली, कुठं हरवली? ते म्हणे घरातल्या वरच्या माळ्यावर हरवलेली आहे.
मग तुम्ही इथं का शोधताय? म्हणे तिथं अंधार पडलाय, तिथं उजेड नाही आहे, इथं खूप मोठा उजेड पडलाय म्हणून इथं शोधते. आता त्या म्हातारीला माळ्यावर जर सुई पडली असेल आणि ती जर ती रस्त्यावर शोधत असेल तर सापडेल का? त्या म्हातारीची जी अवस्था आहे तीच आमची सगळ्यांची अवस्था आहे. सुख नेमकं आहे कुठं हेच आम्हाला माहिती नाही आणि आम्ही नको त्या ठिकाणी त्या ठिकाणी शोधत फिरतोय किंवा प्रयत्न करतोय, त्याची प्राप्ती होत नाही. म्हणून तुकोबारायांनी एका ठिकाणी म्हटलंय की तुझे आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. आपलं सुख हे आपल्या जवळच आहे, आपल्या अंतःकरणामध्येच आहे, परंतु आपण त्या ठिकाणी ते शोधत नाही आणि म्हणून आपल्याला दुःखी व्हावं लागतं, कष्टी व्हावं लागतं. समर्थ सांगतात की मना, तू अगोदर नीट विचार कर की प्रयत्न तर करायचे आहेत, पण प्रयत्न केलेले वाया नाही गेले पाहिजेत. योग्य वेळेला आणि योग्य प्रयत्न केले तर फलाची प्राप्ती होत असते. जसा एखादा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला त्याचं जीवन सर्व शेतातील येणाऱ्या पिकावर अवलंबून असते. त्याकरता त्याला पेरणी करायची गरज असते. पण पेरणी करत असताना केव्हाही आणि कशीही पेरणी करून चालत नाही. त्या जमिनीला योग्य वापसा यावा लागतो, योग्य जमिनीची मशागत व्हावी लागते. सगळे योग्य तऱ्हेनं झाल्यानंतर त्यावेळेला जर पेरणी केली तर अशा प्रकारचं योग्य पीक येत असतं. आणि असा जो जमिनीला वापसा आलेला आहे, जमीन योग्य भिजलेली आहे आणि त्यावेळेला जर आळस केला, अजून 4 दिवसानं पेरणी करू असं जर म्हटला तर मग पुढे भीक मागण्याशिवाय दुसरा पर्याय उरत नाही. कारण ती वेळ अतिशय महत्त्वाची आहे, तो घात जो जमिनीचा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून त्या ठिकाणी ती वेळ साधणं फार महत्त्वाचं आहे. तुकाराम महाराजांनी एक दृष्टांत दिला की मडे झाकून या करीती पेरणी. याचा अर्थ असा की पेरणीची सर्व योग्य स्थिती निर्माण झालेली असताना दुर्दैवानं जर घरामध्ये कुणाचा मृत्यू झाला तर खरा जातीवंत शेतकरी जो आहे तो असा विचार करत नाही की ते दुःख करत बसावं आणि नंतर पेरणी करावी, तसं करून चालतही नाही. तो व्यवहारी विचार करतो आणि आता पेरणी अगोदर करणं गरजेचं आहे. म्हणून तो मृतदेह काही काळ झाकून ठेवतो आणि नंतर पेरणी वगैरे करून आल्यानंतर मग ते सगळे सोपस्कार करत असतो. हे खऱ्या शेतकऱ्याचं लक्षण आहे. व्यापाऱ्याचंही तेच आहे. ज्या वेळेला व्यापार होण्याचा सीझन असतो, हंगाम असतो, त्यावेळेला त्यानं ते व्यापार केला पाहिजे तर त्याला फायदा आहे. विद्यार्थ्यांची अवस्था तीच आहे. परीक्षेचा कालावधी असताना अभ्यास नीट केला पाहिजे, परीक्षेच्या मध्ये योग्य अशा प्रकारचं आपण उत्तरं लिहिली पाहिजेत तर मार्क चांगले मिळणार. पण ह्या वेळा जर आपण गमावल्या तो काळ जर हातातून निसटून गेला तर मग दुःख करत बसण्याशिवाय दुसरा माणसाला पर्याय उरत नाही. म्हणून सुखाची प्राप्ती कशामध्ये आहे, त्याकरता काय केलं पाहिजे ह्याचा विचार मनापासून करणं, यालाच म्हणतात अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. माणसाचं लक्ष असावं. लक्ष याचा अर्थ टार्गेट असलं पाहिजे की मी हे करणार, मला हे करायचंच आहे. असं जर मनुष्यानं प्रयत्न केला तर महाराज म्हणतात त्या ठिकाणी सुखाची प्राप्ती होते. पण असं करत असताना आपल्याला काय अडथळे येतात ह्याचा विचार जर केला तर माणसाच्या ठिकाणी अविवेक असतो. तो अविवेक काय करतो, आपल्याला काही सुचून देत नाही. जे करायला पाहिजे ते करायला नको असं वाटतं आणि जे करायला नको ते करावं असं वाटतं. उदाहरणार्थ एखाद्या माणसाने प्रवासाचे तिकीट रिझर्वेशन केलेलं आहे, बसचं असेल किंवा रेल्वेचं असेल, त्या रेल्वेची वेळ जर सकाळी 6:30ची असेल तर आपल्याला घरातून वेळेत उठून सर्व आवरून 6:15पर्यंत स्टेशनवर जाणं गरजेचं आहे. पण त्यावेळेला मनानं असं जर म्हटलं जाऊ दे की आणि एक 15-20 मिनिटं झोपूया असा विचार केला आणि 6:30 वाजता जर स्टेशनवर गेला तर काय होईल, रेल्वे तर निघून जाईल, भरलेले पैसे वाया जातील आणि ज्या कामाकरता प्रवास करायचा होता त्याची हानी होईल. म्हणजे सर्व बाजूने नुकसानच नुकसान होईल. कशामुळं? अविवेकामुळं. तर त्यावेळेला विवेक असा केला पाहिजे, मनाला म्हटलं पाहिजे मूर्खा झोपतोस काय, वेळ झालेली आहे, उठलं पाहिजे, तुला वेळेत स्टेशनवर गेलं पाहिजे. हे जसं आहे याला विवेक म्हणतात. आणि परिणामाचा विचार न करता कृती करणं त्याला अविवेक म्हणतात. मुलाने अभ्यास करण्याच्या वयात अभ्यासच केला पाहिजे, तिथं त्या ठिकाणी वात्रटपणा किंवा असा फालतूपणा करून जर वेळ घालवला तर तो वेळ पुन्हा आयुष्यात येत नाही. तसं मानवी जीवनाचं आहे. हा नरदेह मिळाल्यानंतर जेवढा काळ भगवंताने आपल्याला दिलेला आहे तेवढ्या काळामध्ये, तेवढ्या अवधीमध्ये आपण आत्महिताचा विचार करून आत्महिताच्या बाजूने प्रयत्न करणं ह्याला विवेक म्हणतात. समर्थ म्हणतात की विवेक हे कुडी कल्पना पालटीजे. कुडी कल्पना म्हणजे वाईट असणाऱ्या कल्पना, घातक असणारे विचार, हानिकारक असणाऱ्या गोष्टी जीवनातल्या त्या विवेकबुद्धीच्या योगानं त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. आपल्या काही चुका असतील तर त्या चुका दुरुस्त केल्या पाहिजेत वेळेत. जो वेळेत मनुष्य आपली चूक दुरुस्त करत नाही त्याला पश्चातापाशिवाय दुसरा पर्याय कोणताच उरत नाही. म्हणून विवेक हे कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. सर्व सौख्य ज्याला म्हणतात, सर्व सुख ज्याला म्हणतात, ते सर्व सुख म्हणजे भगवत चरणाची प्राप्ती आहे, परमात्मा स्वरूपाची अनुभूती आहे. ती अनुभूती हेच सर्व सुख आहे. म्हणून त्याला सच्चित आनंद घन असं त्या परमात्म्याला म्हटलेलं आहे. त्याची अनुभूती घेणं हेच सर्व सुखाचा असणारा साठा आहे. महाराज म्हणतात, अशा श्रीरामाच्या ठिकाणी मना तो अखंड वास्तव्य कर, म्हणजे त्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहा. अशा प्रकारचा बोध या श्लोकामधून समर्थाने आपल्याला केला. त्याचा विचार करणं आणि तो आचरणामध्ये आणण्याचा 1% जरी प्रयत्न आपण केला तर जीवनामध्ये नक्की आपल्या बदल होऊ शकतो. मंडळी, अशा प्रकारे या श्लोकाचा असणारा विचार आहे. चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलवरती आपण जर नवीन ऐकत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत याची माहिती द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या श्लोकाच्या विचारामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.